पुणे ते छत्रपती संभाजीनगर दरम्यान अत्याधुनिक ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेच्या विकासासाठी भारत सरकारचा रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालय आणि maharashtra सरकारचा सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यात nagpurात शुक्रवारी सामंजस्य करार करण्यात आला. याप्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि MSIDCचे MD doctor Brijesh Dikshit यांची उपस्थिती होती. हा एक्सप्रेसवे तयार झाल्यानंतर nagpur Pune शहरातील प्रवासाचा वेळ देखील काही तासांनी कमी होणार आहे. छत्रपती संभाजीनगर ते पुणे दरम्यान 6 पदरी द्रुतगती एक्सप्रेसवे लवकरच तयार होणार आहे. हा maharashtraतील पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या दोन प्रमुख शहरांना जोडणारा आधुनिक रस्ता असेल. या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेच्या विकासासाठी भारत सरकारचं रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालय आणि maharashtra सरकारचा सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यात nagpurात शुक्रवारी सामंजस्य करार करण्यात आला. MSIDC मार्फत या एक्सप्रेसवेची निर्मिती करण्यात येणार आहे. हा 225 किलोमीटरचा एक्सप्रेसवे गुळगुळीत आणि आरामदायी प्रवास देईल. या एक्सप्रेसवेमुळे पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या दोन शहरांमधील प्रवासाचा वेळ 2 तासांनी कमी होणार आहे. तर nagpurहून पुणे दरम्यानचं अंतर देखील कमी होणार असल्यानं nagpur आणि vidharbhaतील प्रवाशांनाही दिलासा मिळणार आहे. या जागतिक दर्जाच्या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेमधून प्रवाशांना पश्चिम घाटातून प्रवास करताना मनमुरादपणे maharashtraच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटता येणार आहे. नितीन गडकरींच्या प्रयत्नांनी हा एक्सप्रेसवे तयार होत असल्यानं या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेसाठी उपमुख्यमंत्र्यांनी गडकरींचे आभार मानले. तर या एक्सप्रेसवेसाठी सामंजस्य करार झाल्याबद्दल गडकरींनीही आनंद व्यक्त केला.
आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होत आहे. आपल्यासाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. करण्यात आला आहे. हा पूर्ण रस्ता ग्रीन कॉरिडॉर म्हणून बांधण्यात येणार आहे. एक आदर्श रस्ता असेल ज्यामध्ये शून्य कार्बन फुटप्रिंट होण्यासाठी सर्व बाबींचा अंतर्भाव असेल. रस्त्याचं बांधकाम साहित्य पर्यावरणपूरक असणार आहे.
एक मोठं रस्त्यांचं जाळं आपल्या maharashtraमध्ये east west north south connectivity आणि fast connectivity, access control connectivity ही आपल्याकडे तयार होणार आहे. आणि याकरता विशेषतः माननीय गडकरी साहेबांनी जी maharashtraला मदत केली आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार देखील मानतो, माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानतो आणि लवकरात लवकर कमीत कमी वेळेत हे काम दीक्षितजी तुम्ही पूर्ण कराल असा मला विश्वास आहे.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पुण्यापासून संभाजीनगरपर्यंत ग्रीनफील्ड एक्सप्रेस हायवे निर्माण करण्याच्या बाबतीमध्ये मिनिस्ट्री ऑफ सरफेस ट्रान्सपोर्ट आणि राज्य सरकारच्या PWD डिपार्टमेंटनी जी कॉर्पोरेशन निर्माण केलेली आहे, त्यामध्ये PWD department आणि मिनिस्ट्रीमध्ये आमच्या आज MOU झालेला आहे. आणि जसं देवेंद्रजींनी समृद्धी महामार्ग निर्माण केला, तेव्हा या समृद्धी महामार्गाला जोडून हा रस्ता आल्यामुळे समृद्धी महामार्गाची पण ट्रॅफिक डेन्सिटी वाढेल.
म्हणजे आज जे टोलचं इन्कम आहे ते अजून वाढेल, त्याची इकॉनॉमिक व्हायबिलिटी दुरुस्त होईल आणि संपूर्ण maharashtra चा हार्ट ऑफ the maharashtra हा द्रुतगती ग्रीनफील्ड एक्सप्रेस हायवेच्या जोडला जाईल आणि त्यामुळे नक्कीच आपल्या सगळ्यांना याचा खूप फायदा होणार आहे. nagpurातून खूप मुलं पुण्यात नोकऱ्या करतात, ते आता आपली गाडी घेऊन इकडे येतील आणि आता मुंबई आणि पुणे हे nagpurकरांना जसं amaravati आणि यवतमाळ आहे तशा प्रकारचं रीचमधलं होईल आणि एक चांगल्या प्रकारचं मोठं ट्रान्सफॉर्मेशन या रस्त्यामुळे होईल असा विश्वास आहे.